अ, नंदुरबार अ, शहरात आज मोर्चा अ, आदिवासी संघटनाचा निघाला होता आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण आला होता. अ, दुर्दैवाने अम, थोडी दगडफेक आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. अम, ही वेळ खरंच अ, सामाजिक एकोपा ठेवण्याची आली आहे. जनतेला रिक्वेस्ट करते, आवाहन करते की कोणती पण अफवावर अ, विश्वास ठेवण्यात येऊ नये. पोलीसचा बंदोबस्त शहरात करण्यात आला आहे आणि आपली सुरक्षांसाठी अ, पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे आणि आपली पाठीशी उभा आहे. कृपया करून आमची मदत करा आणि काही इन्फॉर्मेशन जर आपल्याला द्यायची आहे तर आमचे अधिकृत जे संपर्क क्रमांक आहे त्यावर आम्हाला देऊ शकता.